जय shreeram. राम राम म्हणून ram kasa भेटतो हा प्रश्न अनेकदा ऐकायला मिळतो, पण खरं तर राम राम म्हटल्याशिवाय राम भेटणं शक्यच नाही. व्यवहारात सुद्धा बघा, आपल्याला एखाद्या गावाला जायचं आहे, गावाचं सगळं वर्णन माहिती आहे, तिथली हवा, रस्ते, माणसं, पण जर त्याचं नाव आठवलं नाही तर आपल्याला त्या गावाचं तिकीट मिळणार का? नाही. पण दुसरीकडे गावाची जास्त माहिती नसेल तरी फक्त नाव माहीत असेल तर आपण तिथे जाऊ शकतो. म्हणजेच नाम हाच प्रवासाचा खरा आरंभ आहे. हीच गोष्ट भगवंताबाबतीतही लागू होते. संसारात सगळं आहे, खाणं पिणं, घरदार, बायको मुलं, पैसा, तरीसुद्धा मनात एक तळमळ, एक रिकामेपणा का असतो? कारण आपल्याला दुःखाचं मूळ ठिकाण माहीतच नसतं आणि ते समजून घ्यायचं असेल तर भगवंताच्या नामाची गरज आहे. भगवंताचं नाम हे आपल्याला दोन प्रकारे उपयुक्त ठरतं. एक, प्रपंचाचं खरं स्वरूप समजण्यासाठी. दोन, आणि भगवंताची प्राप्ती करण्यासाठी. नाम घेताना सुरुवातीला आपल्याला कळत नाही, पण नामातच राम आहे, नामातच शांती आहे, नामातच परमसत्य आहे. शेवटी भगवंताचं दर्शन झालं तरीही नाम घेतलं जातंच, सवयीने, सहजपणे, प्रेमानं. म्हणून म्हटलं जातं, आरंभापासून शेवटपर्यंत नाम शिल्लक राहतं. जो namsmaran करतो, जो त्यात अनुसंधान ठेवतो, त्याच्यातच भगवंताची जिज्ञासा आपोआप निर्माण होते. नाम घेत राहा, कधीतरी जाणवेल हे फक्त शब्द नव्हेत, हाच भगवंत होता. नाम घेता घेता विश्वास ठेवावा, जे घडेल ते चांगलंच घडेल, राम जे करेल ते कल्याणासाठीच करेल. नाम हीच सच्चिदानंद स्वरूप वस्तू आहे. नामात स्वतःला विसरून जाणं हाच खरा जीवन मुक्तीचा अनुभव. बाकी सर्व गोष्टी ह्या स्वप्नासारख्या आहेत, प्रतीतीस येतात पण खऱ्या नसतात. आज आपण देहाशी एकरूप झालो आहोत, हे एक सवयीचं आणि सततच्या अभ्यासाचं फलित आहे. मग त्या उलट भगवंताशी एकरूप होण्यासाठीही तसाच अभ्यास करावा लागतो. namsmaran हा त्याचा सरळ मार्ग आहे. म्हणून शंका सोडा, अनुभव घ्या, नाम घ्या. राम तुमचं ऐकतो आहे, तुम्ही फक्त राम राम म्हणा. अशाच माहितीसाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.